देवाचा नैवेद्य पुरणपोळीशिवाय अपूर्ण आहे, त्याच्या नावातच पूर्णत्व दडलंय बरं का. अशीच मऊ व लुसलुशीत पुरणपोळी बनवायची असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. त्यासाठी मी दीड वाटी इतकी हरभरा डाळ घेतली, ती स्वच्छ अशी तीन ते चार पाण्याने धुवून घेतली व एक दीड तासांसाठी भिजत घातली. एक दीड तासानंतर डाळ छान भिजली. कुकरमध्ये टाकल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं व थोडीशी हळद टाकून आपल्याला मीडियम फ्लेमवरती तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या. त्यानंतर पीठ भिजवण्यासाठी पिठामध्ये हळदीचं पाणी करून अगदी सॉफ्ट उंडा मळून घेतला आहे. त्यानंतर डाळ डाळ शिजल्यानंतर दीड वाटी इतकी साखर टाकली व पुरण अगदी घट्टसर असं मळून घेतलं आहे व तिला त्याला पुरणाच्या चाळणीच्या मदतीने गाळून घेतले. त्यानंतर वाटी इतका गोळा पिठाचा घ्यायचा व त्यामध्ये भरपूर सारं पुरण भरून अगदी हलक्या हाताने नाक बंद करायचं व भाकरीला करतो तसं थपथप करायचं व अगदी हलक्या हाताने पुर पुरणपोळी जी आहे ती लाटून घ्यायची. पुर सगळीकडे पुरण पसरले तुम्ही बघू शकता व गरम तव्यावरती तेल तूप लावून छान भाजून घ्यायचं. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड झालेला आहे, पूर्ण डिटेल रेसिपी बघायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, पूर्ण जाऊन नक्की चेकआउट करून बघा. भरपूर अशा टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा सांगितलेल्या आहेत, तुम्हाला कुठलीही शंका वगैरे राहणार नाही पुरणपोळी बनवण्यासाठी. अगदी मऊ व लुसलुशीत अशा पुरणपोळ्या तयार झालेल्या आहे. नक्की जाऊन बघा व्हिडिओ. बाय.